जागतिक महिला दिनानिमित्त भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं महिलांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता.
जागतिक महिला दिनानिमित्त भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं महिलांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन संघटनेचे शहर कार्याध्यक्ष मनोज लोंढे यांनी केलं होतं. यावेळी व्यासपीठावर संघटनेचे प्रदेश सरचिटणीस सुबोध वाघमोडे, पत्रकार भरतकुमार मोरे, अरविंद मोटे, विशाल भांगे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राजा कदम, शहर अध्यक्ष उमेश सुरते, कामगार नेते बापू सदाफुले, महिला जिल्हाध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, शहर अध्यक्षा प्राध्यापिका ज्योती गायकवाड, उत्तर युवक काँग्रेसचे अध्यक्ष महेश लोंढे, मयूर तळभंडारे यांची उपस्थिती होती. प्रारंभी राजा कदम यांनी प्रास्ताविक केलं. या प्रसंगी पत्रकार भरतकुमार मोरे, कामगार नेते बापू सदाफुले, सुबोध वाघमोडे, प्रमिला तुपलोंढे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी 101 महिलांचा साडी तसंच गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. सूत्रसंचालन महेश लोंढे यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विनोद रणदिवे, अमित कांबळे, सचिन भोसले, अभिजित डोलारे, विकी लोंढे, कुणाल भोसले, अभिषेक पाटोळे, रतन लोखंडे, विजय रणदिवे, निखिल पवार, राकेश रणदिवे, समर्थ गिराम, गणेश वाघमारे, पृथ्वीराज लोंढे, साहिल जाधव, अमित लोंढे, समर्थ खरात, बंटी खंदारे, सिद्धार्थ पवार आदींनी परिश्रम घेतले.